हे बघा बाबा बाबा बाबा, हे बघा भरलाय पूर्ण वलगन वलगण. Chivani kashi pakdtat तुम्ही बघा. हे बघा आपल्या टबात टाकली. हे बघा
नाही चौरस वाला
पहिलेच झोल्याला बघू किती येतात,
नाही मला हे बाय कल्टी करायला नाही भेटत आता.
भरपूर Chivani आली. हे बघा नुसती Chivani Chivani Chivani.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या MOHA KOLIWADA YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपली चिव वलगणीची Chivani पकडायला जाणार आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत Chivani किती भेटतात आपल्याला ती. अजून परत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. हे बघा मित्रांनो, पाणी आता भरायची सुरुवात झाली. हे बघा या साईडला बघा Chivani दिसत असेल तर तुम्हाला बघा. हे बघा कोणाचं, हे बघा सुरुवात झाली आता Chivani यावाची. तुम्हाला नंतर दाखवते Chivani आपल्याला किती भेटतात. हे बघा या साईडला आपल्या बरोबर एक एक सँडी आलाय. या बघा आपला मित्र पण आहे या साईडला. मित्रांनो या साईडला ही बघा तर आपली जाली उभारायची सुरुवात झाली, वाना. हे बघा दादा उतारलाय आता. हे बघा
ए तू तया लाव अजय.
काय हा लावतो तर.
तर वाना आपण लावून घेऊ, नंतर तुम्हाला दाखवणारच आहात Chivani आपल्याला किती भेटतात ते. हे बघा आता सुरुवात केली. या साईडला हे बघा आपली एवढी पब्लिक आहे. वाना उभरायची सुरुवात केली.
अजय थांब इथे इथे लाव.
थोड्याच वेळात आता आपण Chivani पकडायचा कार्यक्रम चालू करू.
आहे अटकले बहुत काय टाकलं.
तर मित्रांनो मग अशी बघितलं आपण त्या साईडला हा वानावरती केलाय, तर आपण या साईडला सुरुवात करू Chivani पकडायची. हे बघा बाबा खालती उतारलाय. या साईडला बघू शकता, हे बघा टब भरलाय. हे बघा चिवण्यांची सुरुवात झाली. पहिलाच लॉट आपला चिवण्यांचा मला दाखवते. बघा सुरुवात केली आता Chivani.
हे बघा, बाबा बाबा बाबा, हे बघा भरलाय पूर्ण वलगण वलगण चिवण्यांची.
पायाला किती लागतो
पायाला पण तेवढेच लागतात. हे बघा
सोडून असं धर, पाया ठेव, पायाजवळ ठेव, दोघांना चिपकून या काय पुढं.
पहिलाच गाणं आपला. आता ट्रे भरतो.
तू तू पाय लाव त्याला एक पुढे ये आतमध्ये. त्यांशी पाहिलं माझ्या याला टेक, मी तो जाणार नाही पुढं.
हे बघा Chivani Chivani नुसती Chivani Chivani, सर्व अंड्याची Chivani आहेत.
ते ऐंशी.
आपण आता ट्रे भरायची सुरुवात केली. हे बघा एक ट्रे भरलाय. सर्व वलगणीची Chivani, वलगणीची चिवणा. व्हिडिओ कॉल करते बघ. हे बघा एक ट्रे Chivani आणि भरलाय पूर्ण. साईज पण बघू शकता. Chivani Chivani वलगणीची Chivani. ही आता सुरुवात झाली आपली चिवण्यांची. आता त्या साईडला सँडे आहे आणि त्या साईडला बाबा आहे गेलाय. तर परत तुम्हाला दाखवणारच आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ मध्ये बघत राहा. आज चिवण्यांचा पूर पाऊस पाडू. हे बघा मित्रांनो, पहिल्याच आपल्याला झोल्याला हे बघा Chivani भरपूर भेटलीत. या साईडला आपली पब्लिक पण आहे. हे बघा अँगलर आहे, या साईडला दादा पण आहे आणि बाबा. आता सुरुवात झाली आता पण चिवण्यांची. हे बघा या साईडला आता Chivani देवाचं काम चालू आहे. सर्व Chivani आता अंड्याची आहेत पूर्ण. ही बघा गाबोलीत भरलीत. आपला पहिला ट्रे आणलाय, तुम्हाला दाखवतो नंतर सर्व. ही धुमी पण केली, मच्छर जास्त असते म्हणून.
काय आलं?
ती मी म्हणजे आम्ही जमवली पोलिसांची, म्हणजे मी नाही, मी असा पीएल होतो ना, मी बरा तुम्ही लेडीजचा कायदा चालत होता आमचं सांगा तुम्ही झाला पण करता.
मित्रांनो हा चिवणानं फक्त पावसाळीतच येते,
तर मी मी बोललो त्याला, आई मी मी त्याला बोललो असं बोललो ना, रागा ना पोलिसांना, अरे आज आई कोणता डोका बोलला यांना नेलं चौकीन, त्यांनी ठरलेलं माझ्यावरच समजला.
एनी टाइमला तुम्हाला भेटायचं पण नाही आणि दिसायचं पण नाही. हे बघा चिवणा चिवणा फक्त वलगणीचाच. जेव्हा पहिला पावसाचा पाऊस पडतो ना तेव्हाच येतो, असा भेटायचा पण नाही आपल्याला चिवणा.
तो मी गेलो पाचशे गेलो सर्वाला बघायला ना, बरं काय असेल मॅटर बघू.
तुम्हाला हे चिवणा वलगणीच्या Chivani बघायची आहेत ना, तर आज आपली पूर्ण व्हिडिओ बघा.
चल बोलतो तुलाच बघते.
व्हिडिओ मग अशी आपण त्या साईडला बघली Chivani, आता या साईडला पण काढायची सुरुवात करू.
ये रे अजय,
हे बघा त्या साईडला आपण बाबाला बघितलेला, या साईडला आविदादा आहे.
नको नको छातीन काट जीव वरीन झोपलेला तिने.
कमी कर.
ये राजे,
हे आता आपण
येतोय कमी कर.
ये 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 नको थांब,
तुम्हाला Chivani दाखवतोय,
थांब थांब एक मिनिट थांब.
आधी नकुल नको नकुल तू तो वरती थांब.
हा ये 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 थांब थांब.
घे चला तर आईलाच तर करा दुसरी कामाला कामायची
Chivani दाखवते तुम्हाला. आता बघा सुरुवात केली, कशी पकडतात ती बघा. ही बघा आता सुरुवात झाली आपली Chivani पकडण्याची.
धर काय थांब जरा, तसं ठेवा पक्की आली.
हे बघा चिवण्यांचा पाऊस, हे बघा नुसता चिवना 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 चिवना. हे बघा भरपूर चिवणी.
यो घे ना,
हे बघा चिवणी चिवणी चिवणी,
तो घे, तो पुन्हा कोण म्हणून तो
भरपूर चिवणी भेटलीत आता.
ए, टबन टबन डायरेक्ट टबन.
या साईडला आपण टबात करू आता ही चिवणी.
थांबा.
उचल उचल, त्यांची उचल, त्यांची उचल, जावला पकड फक्त.
हे बघा, हे बघा Chivani कशी पकडतात तुम्ही बघा.
आता दिलं ते.
हे बघा आपल्या टबात टाकली.
अटक पडायला लागला रे तू.
हे बघा आता आपण पुढं पण चालू चिवणी काढायला. आविदा पुढे गेलाय.
जलन काय गेला आहे आम्ही दिले.
हे
चिवण्यानं आलो ना, भरपूर चिवणी आहेत आज.
अरे बाबा टाकी बाबा
अकडे तू तकडे नको रे, ओशी नको रे, डगरा उभं रे. मस्त कुठं आहेत रे?
तुला बॉक्स पेटी लागल ना तुला.
पाणी असून दे.
हे बघा आता सुरुवात केली आता झोलायची, चिवणी झोलायची.
तुला झोलायचं असेल तरी झोलायला ये मग. ना त्यांनी जावली मारतान.
बघा
हा
हे बघा आता पहिलाच झोला टाकलाय आपला. हे बघा आता चिंबोरी आहे बघा मित्रांनो, चिंबोरी आहे बघा,
हे चिंबुरी बघ, चिंबुरी बघ, बाहेरचे बाहेरचे बाहेरचे. हे बाबा कुर्ले जाऊ नाही ना.
चिंबोरी पण आहे मोठी. हे बघा चिंबोरी पण भेटली. हे बघा चिवणी चिवणी चिवणी, भरपूर चिवणी भेटली. हे तुम्हाला दाखवते बघा टबात पहिलाच झोला मारला आपला.
रानकतीचा नवरा नेलास काल.
हे बघा चिवणी, चिंबोरी पण आहे या साईडला, साईज पण मोठी आहे चिवण्यांची. हे बघा आता आपला दुसरा झोला खेचायला सुरुवात केली. बघा चिवणी,
जावला नीट लावा लागला.
चिवण्यांची सुरुवात झाली, भरपूर चिवणी आहेत आज. हे बघा आपली पेटी भरली पूर्ण चिवण्यात. व्हिडिओ आता आपल्या शेवटपर्यंत राहा. त्या साईडला पण सुरुवात केली त्यांनी. मला आता दाखवतोय बघा या साईडला आपण झोला घेणार आहोत चिवण्यांचा.
तिला उचल
किती चिवणी भेटतात तुम्हाला दाखवतोय बघा. या साईडला आता काम चालू आहे.
काय जावलं काढू नका.
या साईडला बघा मित्रांनो आता चिवण्यांची सुरुवात केली. मग अशी त्या साईडला होतो.
भाई पेटी घ्या. पण तंशी नको उचलू तू,
हे बघा चिवणी बघा, भरपूर चिवणी आहेत, तुम्हाला दाखवतेच.
तंशी नको, आम्ही बरोबर घेतो.
हे बघा, हे बघा चिवणी चिवणी,
थांब, कॅरेट घे, कॅरेट जवळ घे, जवळ घे.
चिवण्यांचा पाऊस.
तो बघ ना, काला कॅरेट दे, काला कॅरेट वरचा
आत्ताच अजून सुरुवात झाली चिवण्यांची. हे बघा
ए रोहित
हे अंतर तो तो ते
पूर्ण चिमणी दाखवते तुम्हाला. तो हा या साईडला कॅरेट भरलेला आहे.
काला कॅरेट दे.
थोडा उतर मग.
हे बघा. चिवण्यांचा कॅरेट भरला आता पूर्ण एक.
बरं का ती
हे बघा मित्रांनो, त्या साईडला पण पूर्ण आसू भरली चिवण्यान, भरपूर चिवणी आहेत आज. तुम्हाला आता दाखवणारच आहे सर्व, लास्ट पर्यंत व्हिडिओत राहा आपल्या.
आई जवली.
खाली मेन खाली घातली ना का फास उचलाची खाली पक्की आहेत.
हे बाय हे बाय हे बाय हे बाय पायाच्या खाली आईच.
तुला कैशी काय येत नाही मला समजा नाही. आता ते यायला पाहिजे होती. हा बघ, आली आली आली.
आ आली आली.
हे बघा मित्रांनो चिवनी,
शिनी बघा काय बोला.
पण
ई बघ बाई ना जावला खाली फुगलाय तरी येत नाही त्याला Chivani. बघ आता किती Chivani
त्यांची कालशी नसेल मारत.
हे बघा मित्रांनो चिवनी बघा, भरपूर चिवनी आली, मला कमीच आली.
गावला टेकून मारते, तू घाबरत मारते ना त्याला वाटलं जाव. ए चिमुरी आली परत.
नाही तीच आहे.
अरे नाही आता असून पडले
हा आली आली आली.
हा आले आले.
दोन आले तर.
पाहिलं चिंबोरी आपली मस्त भुजत त्याला घे.
चिंबोरे पण आल्यात मित्रांनो दोन, मस्त आहे बघा. चिवण्याची साईज बघा भरपूर मोठी आहे.
ए नको
चकचकीत भुजल ना चिंबोरी.
मित्रांनो परत आपला पुढचा झोला टाकलाय. चिवनी बघा आसू भरली पूर्ण चिवण्यात, भरपूर चिवणी आहेत आज. एक आपली पेटी भरत आली,
चार पाच याच्यान भरला पाहिजे होती, कमी आहे Chivani.
आज बोलते चिवनी पण कमी आहेत,
पाच याच्यान भरायला पाहिजे होता, पाच असून. होय.
चार पाच यातच भरतो.
हे बाबा हे चिवण्यानं पाय ना
नाही ना लाख ना असते चेंबर या बा
हे बघा
मला तेवढी चालली
सपारा मारलाय बघा, भरपूर चिवणी आहेत, नुसती चिवनी चिवनी.
कमी आली. दया नको येऊ तू, आकरे उभा रे ये आकरे माझे स्टॉक असिस्टंट होले ना.
दोन्ही आणत्या.
हे अटकली असू अरे भारी असू दिसू
हे बघा आपला पुढचा झोला टाकलाय, असं अटकलेली म्हणून कमी आली.
अटकली असू ना तो निघला नाही, जाऊ दे. ही दाखवायची मेन नाही.
सगळं.
तू रशी बांधते का?
तर हे बघा या झोल्याला किती चिवणी येतात आपण दाखवतो तुम्हाला.
जाते वर. हे बघ इकडे.
पूर्ण आसू भरली चिवण्यात, भरपूर चिवणी आहेत.
अरे बाबा बाबा बाबा, अरे बाबा बाबा बाबा.
चिवण्यांचा पाऊस, चिवण्यांचा पाऊस, <laughs> भरपूर चिवणी भेटली.
अरे यो पनवती आहे यो. रात्रीला दोन दिवस आला ना बेंचोत, नाही सकाळी आलो तर दोन बॉक्स मिळले यान.
मच्छर पण तेवढीच आहे मित्रांनो, वाटते नुसती चिवणी चिवणी.
हे जरा त्याचं पनवतीचा एडिट नको करू. काय काम आहे झाटा पालिकेचा ते असते.
हे बघा आपण परत चिवण्या काढायला सुरुवात केली. हे बघा भरपूर चिवण्या येतात प्रत्येक झोल्यास.
अर्धा
ए तू काय पुरे चाललास रे?
अर्धा
हे बघा चिवणी, नुसती चिवणी चिवणी.
आजेचा फोन ते आता यात तर पिणार गेला.
घे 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 लवकर.
हे बघा मित्रांनो या साईडला आता आपण चिवणी पकडायला सुरुवात करतो, जाळला वरती करतो.
ए पुढची थांब थांब मी
थांब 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 थांब.
हा थांब थांब घे घे मी उचलले घे.
हे बघा
ये कालचं नको उचलू. थांब थांब, मी आलो.
राहून दे राहून दे, तसं थांब, गाय नको करू.
ये थांब थांब, काय नको.
Chivani बघा मित्रांनो पूर्ण भरली.
जायलो आयलो आयलो ये.
थांब थांब थांब, ये साईडला.
हे बघा या साईडला आपली पब्लिक आहे
वरती उचल, मध्ये उचल.
मधींचे ऐकायला लागते.
चिवण्यांची.
खालची नका उचलू फक्त.
हे बघा पूर्ण जावला भरलाय चिवण्यान.
बस बस, जास्त वरती नको करू. थांब.
हे बघा Chivani, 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 भरपूर Chivani आहेत. हे बघा Chivani कशा प्रकारचा टब भरलाय चिवण्यान. या साईडला पण पेटी भरली चिवण्यान.
वरती जा आता. तो ओढमत लावतो पहिले.
आपली आता सुरुवातच झाली समज.
वरती जा, वरती जा.
आता परत आपण आपल्या जागेवर चालून Chivani पकडायला. बघा आता पहिला मगाशी तुम्हाला दाखवलेली, आता परत सुरुवात करू या साईडला. हे बघा आता परत झोला मारायला सुरुवात करू.
हा
ओढी नको आणू, अडचण होईल.
हे बघा
नाही, चौरेच वाला नाही
पहिलेच झोल्याला बघू किती येतात.
नाही, मला हे बाय पलटी करायला नाही भेटत आता.
शिवणी अटकतच गावलेला बघ.
हे बघा पहिलाच झोला भरपूर Chivani आली. हे बघा नुसती Chivani Chivani Chivani.
नुसतीच चिवण.
तू अकरा हा करशील त्या आम्ही मग त्याच्यात
हे बघा मित्रांनो चिवण्यान आपली पेटी भरली पूर्ण.
ते एटी जात नाही माझी.
हे बघा Chivani वलगणीची Chivani आहेत. आज चिवण्यांचा आपण कामच करणार आहोत.
हे बुरली का जाऊली
साईज बघा, साईज
तुझ्या आवली सोडू नको जास्त, लई
बहुत मस्त होता.
हे बघा मित्रांनो चिवण्याची साईज पण भरपूर मोठी आहे. हे बघा या साईडला सूत पूर्ण भरली
इथे बोलतोय तुला एक काम, याला ट्रिक शिकवत आहे. काय ना
नाही, तो वरती तो नव्हता, हातावर पडला रे.
लास्ट पर्यंत तुला
चिवण्यांनी, आसू भरते पूर्ण आपली.
त्याला काही करायचं धंदा, लास्ट पर्यंत तुला धंदा करायचा आहे, त्याला नाही करायचा.
पडायचा नाही ये साईडचा.
हे बघा आता आपण परत या साईडला जाणार आहोत.
बस ये साईड. रशी रशी धर, रशी धर.
हे बघा चिवण्यानं सुरुवात केली.
हे थांब थांब. हा
हे बघा या साईडला पण Chivani काढतात.
आमची जाती आम्ही थांब थांब, तसंच तसंच दोन मिनिटं धर.
हे बघा भरपूर पब्लिक आहे. हे बघा Chivani Chivani, हे बघा भरपूर Chivani आहेत आज.
लगेच अंगा आली माहितीये का?
आज हे बघा
काय त्यांची हात बघ, हाताला लगेच लागल. मग कालून पण नाही जाणार.
चिवण्यांचं काम काढलाय आज, भरपूर Chivani आहेत.
कमी आली ना. थांब, असू घ्या, असू
साईज बीज बघू शकता चिवण्यांची.
तू असू नाही टाकायला. आकाश
हे बघा Chivani काढायला सुरुवात केली. वल्गणीची Chivani, वल्गन वल्गन चिवण्यांची वलगण.
जा त्याचं म्हणणं आहे.
झालं तू
या साईडने त्या साईडने आपल्याला धावायला लागतंय.
वाहनाचं धंदच वेगळं बघ, जाळी फिरली
हे बघा आपण परत या साईडला आलो, अभिदा या साईडला.
तू वरती राहिलं घेऊ लागला
नाही वरती जाणार.
तर या साईडला चिवण्यांना सुरुवात केली. आसू भरून Chivani.
काय लगेच येत नको त्याला सांगू, झोलाला त्याला सांगू लगेच आहेत का?
हे बघा Chivani Chivani भरपूर Chivani आली नी बघा.
घे रे इकडे कर तुझा राजा त्याला.
तू रोज काय गेला?
चिवण्यांचा काढला काम
अकरा गेला असेल तो.
काय या?
काय जाऊन असेल ए झटकू
पच्चीस.
नाही, थांब थांब, जा- जाऊ दे की नाही बघ, जाऊ दे.
नको, थोबरा उरल गाला उरल ना.
नाही वरती ते काय नाही, चिक्कल असते तुला बघ.
हे बघा आपला आता पुढचा झोला टाकलाय चिवण्यांसाठी. वल्गणीची Chivani, आसू भरून Chivani,
पाणी लागली आता वरती जाते ना ती
नंतर येतील ते खाली.
नंतर येतील, नंतर येतील.
हा?
आता पाणी न्यायला पाहिजे बस.
नंतर नंतर पक्की येतील खाली.
Chivani Chivani.
एकच आहे ना
एकच आहे.
त्या साईडला पण आपण आता नंतर
एकच आहे ती.
हे बघा आपल्या आईचं ना तुम्हाला ते मोठ्या त्याच्याकडची तो वजन काढत या अंदा
जाणार आहोत Chivani पकडायला. हे बघा या साईडला पब्लिक.
वजन
हे बघा
वजन
काटाचा भांडा,
Chivani Chivani,
काढायचं त्याला क्रिशला मागव.
वजन काटाचा भांडा मागवतो.
नुसती Chivani.
हा
आज भरपूर Chivani आहेत.
ना तो फ्लॅट
साईज
ई बघ आता कमी येतील बकरा आता वरती गेले असते
हे बघा भरपूर Chivani येतात.
नंतर येतील का माया?
झोल पाडायला पाहिजे.
नंतर येतील ना?
जसं पाणी सुकत जाईल तसं जास्त
हा, वरच्या
झोला बरा
जास्त भेटत जातील आपल्याला Chivani.
आडला आहे ना.
तो झोला बरा
हे बघा
तो बघ,
ते कमी सगळी वरती गेले असतील.
Gabolichi chivni.
तुमचा एकदा उचल जोडा असतील
आकाश तू एक काम कर,
हे बघा गाबोलीत भरलाय पूर्ण चिवणा, अंड्याला येते पावसाचे.
का मी पलाचो नाही राहणार.
नाही रे गेला
हे बघा मित्रांनो Chivani,
नाही बेर पिताना कैसं वाटलं बघ.
नाही नाही, हा बरं, कमी झाल्यावर कसं आम्ही साक्षी साक्षी पलाचो.
जसं आता पाणी सुकत जाईल ना तसं जास्त जास्त Chivani भेटत जातील.
मारले मासायला
हे बघा मित्रांनो मासा आहे म्हणते या झोल्यात.
नाही गेला.
मासा आपल्याला चकमा देते,
आज मासे नाही आलं ना जास्त आपल्याला.
येतील अजून टाइम आहे. आता जरा
मासा सध्या आपल्याला फसवते.
मासा नंतर बघत येतील.
या कुठला ना मगाशी
नाही येतील बघत. हा,
हे येऊ नको, ये टप तू धीरज
गाय मासा यो यो टपकर आकाश
हे बघा मित्रांनो या झोल्याला आपल्याला मासा आलत,
तो टप नाही बस झाला. हे याचा बस झाला, अ याचा बस
माशांना
तीन मासा,
झाला, याचा संपला.
अजय, हे अजय,
नाही नाही, वरती बघ वाईट
तीन माशांची साईज बघू शकता.
अजय, यो टप ने दुसरा
ही बघा भरपूर मोठी साईज आहे
चिवणी टाकू ना.
मस्त जायचं
मासा.
नाही रे, त्या
तिलापिया,
धीरज तो काला टप आण ना.
दोन तीन चिवणे आले.
कालो मासा, कालो मासा, तिलापिया.
अरे काय घे वाईट उंच आहे तो. का मासं चालू होते?
हे बघा तीन मासा आहेत, साईज एक नंबर आहे.
अजून येतील मासे.
आलं म्हणजे मासं ठेवलेलं.
तुम्ही उडवता ना
हात घालायला घालून बी नाही दे. दे, दे, माशांचा
तो तगडा ढकल हे
दे.
हे बघा माशांची साईज.
ढकल माशांचं.
एक नंबर आहे, भरपूर मोठे.
हे जा, याला घे, याला घे. त्याला नाही खाज आहे, याला खाज मोरायची.
ए, तकडे टाकल साईडला टाका.
हे बघा आता Chivani
हे असल्या एकीला उतरू.
नाही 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 खालची नाही.
Chivani झोलाला घेतली सुरुवात.
यो नवा आहे गडी.
हे बघा जास्त वरती नको करू, तो सोड हातांचा.
नाही नाही खाली खाली नाही, यो खालचा नको घेऊ.
ए बिना चपलाचा उतरला का तू?
नाही नाही चप्पल घातलंय.
हा
हे बघा मित्रांनो Chivani, चिवण्याची साईज पण आता मोठी मोठी झाली. हे बघा भरपूर मोठी Chivani आहेत.
हे बस झाली, चला संपली.
हे बघा आपल्या आता झोल्यात कापून.
तर तो डायरेक्ट जा, त्याला अंगाची देतो.
थांब थांब थांब, तो पटकन करू.
हे बघा वल्गणीची Chivani पावसाची, ही खास आपल्याला पावसाळ्यातच भेटतात.
एक कॅरेट होईल ना मी.
तुला येते का तो?
हा यार आजचं मग होती नाही का वाटतं.
अशी बघायला गेलं तर भेटायची पण नाही कुठं.
तो तोच एक कॅरेट आहे अक्का.
वरती नाही.
हा
तुला वाटतं मोठा होतो तो. येते का लगेच?
हार निघलाय तो घरची.
मच्छर पण मित्रांनो भरपूर चालते.
सोबत इथे उडला.
काय उरला?
डाकू मासा झाला, डा उरी मारली.
तोच गेला वाटतं मगाशी हिंडवता तो. नक्की टाकू होता का मासा होता?
डाकू आता डाकूनी कसली उरी मारली. हे बघा मित्रांनो पेटी पूर्ण भरलेली आहे आपली, नेली चोरली
यान काय कोणला दोघांना तुम्हाला जेवायचे, दुसरं कोण आहे जेवायला नाही होणार. हा का पोता आकाशला देतात.
चिवण्यांची.
मोबाईल चढवते इथं मी इथं
हे मासात मास, हे मासात
हे बघा मित्रांनो मासा आहेत बोलतो, मोठं मास,
मावेदा काम नाही आपलं. माणसं असते मग तकडे टाकते.
गेला रे, हे गेला मोठा होता.
नाही नाही जाऊ दे, ते जाऊ दे त्यांना.
Chivani Chivani. हे बघा मित्रांनो या साईडला पण आपलं कॅरेट भरपूर भरलं. हे बघा हा एक भरलाय, त्या साईडला एक दोन तीन चार पाच कॅरेट भरलेत पूर्ण चिवण्यान. हे बघा भरपूर Chivani भेटली. त्या साईडला पण आपण बघितलीच, त्या साईडला आता Chivani अजून चालू आहे. ती बघा, ती बघा दिसतात. त्या साईडला पण पब्लिक आहे, Chivani पकडायला आली, बघायला मजा. दोन पाटात आपण आता त्या साईडला गेलतो, परत आता या साईडला आलो.
तुला पटकन टाकायचा होता ना गाडी.
दोन एकर आपण धावतून या साईडनी त्या साईडनी
आता किंगफिशर अंगाशी येईल.
भरपूर. हे बघा पेटी भरली, त्या साईडला पाच टप बघितलेला आपण.
ते पाठवलं आहे कोणता तरी, जा गाडी चावी मध्ये काय आहे.
पाणी पण आता सुकाची सुरुवात झाली.
यो बायला, यो बायला, यो मसाला
हे बघा मास बघा, तीन तीन चार चार मासं आलेत.
हे तया नाही टप तीन आहे
मोठं माशाची साईज भरपूर मोठी आहे.
तया नाही
हे बघा पाणी आता भरपूर प्रमाणे सुकलाय.
हाय हाय नाही चुकला नाही, येतील
आता जसं पाणी सुकत चाललंय तसं आता कमी होत जातील Chivani.
तर मासे येतील मोठे.
काल आवडून चकाच्या घोडे धुलेले
भरपूर Chivani भेटली आज आपल्याला.
हा चिखलाव पाणी पडला का
त्या साईडला बघितलं आपण पाच,
नाही तो वरती घाण पडते ना पालं.
चिखलाव पाणी पडला ना का ते फिमकाव पडतं.
त्या साईडला होडीत पण मासे सोडलेत आपले तिलापिया.
मग पालं बी पडतं ना, तो पालं पडलं घाण नाही पडली.
हे बघा मित्रांनो चिवण्याची साईज गबरू.
याचा फोटो पण टाका पोर बघायचे.
यो बरं कोहली आहे बघ, कमाई किती आहे, पर पटापट पोर द्या.
न्यू बॉम्बे अँगलर्स
<laughs>
हा.
बघ.
लग्नासाठी मुलगी हवी आहे.
अरे थांब.
<laughs>
त्याने
मित्रांनो मासा मासा
थांब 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 थांब.
हा तो भडकलाय तो भडकलाय.
माशाची साईज बघा भरपूर मोठी आहे.
भडकतोय बाई ना तो आल्या आल्या.
गेली ओढे सगळं.
मासा तिलापिया काला मासा.
हे बघ.
नाही ना.
हे बघा मित्रांनो मासा
लवकर काढ.
टाक ना,
तिलापिया, माशाची
थांब.
टाक चल.
साईज भरपूर मोठी आहे.
व्हिडिओ करते थांब.
हे बघा मासा काला मासा होडीत टाकला.
जातो शेट.
नीट काढा. तो मासा डायरेक्ट
हे मासा आहे ना.
हे बघा मित्रांनो माशाची या या फेरीत मासा लईच मोठा आहे. साईज बघा, दोन मासा आलं,
हा मी मासे येतील आता.
भरपूर मोठा आहे.
आता पाणी उतरवलं तर मासे येतील.
माशांची सुरुवात झाली आता.
हे बघ चिवना
हे गेला बाई.
त्या साईडला पण Chivani काढायचं काम चालू आहे. बघा त्यांना पण मस्त आली Chivani, वलगणीची Chivani भरपूर प्रमाणात भेटली आज Chivani वलगणीची.
हे रे इकडे.
या ना आता.
हे बघा
बसले बसले.
कचरा जाम आले.
त्या साईडला बघा माशांची सुरुवात, नुसती मासे मास मोठ. हा मित्र तू नको थांब, आम्ही त्या साईड वर्ष येते ना.
आठशे रुपये किलो विचार
ही बघा मित्रांनो Chivani, वलगणीची Chivani.
बस आता नाही ना, मी तुला राहू दे तसं.
ही फक्त पहिल्या पावसालाच भेटतात, नंतर भेटत नाही.
आहे रे
भरपूर प्रमाणात Chivani भेटली.
हा मग दे नाही बा अशी घे.
ही पेटी भरली आणि या साईडला पण आहेत.
बाबा दे ते तवर दे, बघतो बघीन. ए दिले घे ना.
उडला. हा हा टोकते ना, दोन तीन असतील.
आईला
या साईडला मित्रांनो हे
येऊन
हा
बघा मासा, दोन मासा आलं.
दोन नाही दोन डायरेक्ट घेतो तो
दे दे दे.
माशांची सा माशांची
तो पाणी उरलं मोबाईल चालते
दे दे
साईज एक नंबर आहे, भरपूर मोठे.
नाही पण युट्यूब
<laughs> युट्यूब दे, भरपूर मोठा साईज मास.
थांब. पाठवतो ना, पाठव ना दोन्ही.
हा पाठव त्यांना पाहिजे.
एक पिना भेटेल.
त्यांच्याच त्यांच्याचसाठी आलं ते मास.
हे तो टपोला येते का? हे परत आलं मासू परत
मासं पक्के येतील मरणाचं आता.
लांबचे घे जरा. त्या कोपऱ्यान घुसव जरा.
जसं जसं पाणी सुकत चाललंय तसं
जेवणा झालं होते.
पाहिलं
तसं मास आलं, काल मास.
गेलो
जाऊ दे अडचणच्या बाजूला.
कसलं हे
या इकडे सर बघू.
काय करशील त्यांना सोडून?
आता आयली आता
हे
त्यानं नाही
आयलं
बघा या साईडला आता मास मासा
इकडे
थांब. ए
घेतो का होडीन टाकतो.
दोन दोन मासे येतात पण एकदम मोठ.
काय तो टाक उडीन
रोक रोक नाही.
गुबरू गुबरू
वरती तवरीच आहे, त्याच्या वरती नाही येणार.
थांब, लागला चिवणाचा काटा थोडं.
माशाची साईज एक नंबर भेटली.
डायरेक्ट टाकलो नको टाकू.
जसं जसं आता पाणी सुकाचा चालू झालं तसं तसं मासे माशांची सुरुवात झाली.
हा मासे बघा, गाव ओरिजिनल मासे बघा.
अर्धा किलोचा मासा आहे.
हे बघा मित्रांनो चिवण्यांना पब्लिक आपली भरपूर पब्लिक आली चिवण्यांना.
कोकापर्यंत
या साईडला पण भरपूर आहेत पब्लिक, पूर्ण खास चिवण्यांसाठी आलेले आहेत. या साईडला आपली चिवणी आहेत आणि त्या साईडला पण टब नेलाय.
या साईडला पण तुम्हाला दाखवतो.
रोहन, रोहन
ही बघा आपला टब मध्ये Chivani, भरपूर Chivani आहेत. एक पेटी भरली. अजून थोड्या टायमात तुम्हाला थोडीशी व्हिडिओ दाखवतो.
उघडत असेल ना.
हे बघा या साईडला आपली रिक्षा भरून आणली Chivani. बघा ट्रे भरलं चिवण्यान. एक दोन तीन चार पाच सहा ट्रे आहेत चिवण्यांचे. चिवण्यांचा काढला काम. बघा पिशवी भरली आणि त्या साईडला पण टब आहे.
ए ये
भया
पब्लिक पण बघू शकता, भरपूर पब्लिक आहे.
एक तारीख टाक रे तू चार
आता दादा बोलला
Chivani
पाच
तुमच्या समोर.
घेवासाठी आलेत.
दादा चल टाक चल तू तू या जे जे तुझे तू सोड त्याला सांग.
त्या साईडला पण चिवण्यांचा काढायचं काम चालू आहे अजून.
नेट चालू नाही माझा.
बघा या साईडला मोठी आहे Chivani. सर्व पब्लिक आपली Chivani घेण्यासाठी आली.
थोडी टाक, टाक नको बदलू.
बघा या साईडला
हा, बस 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 बस.
अजून नाही मुश्किल व्हायला
टप, चिवण्यांचा टप. एक टप पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता
अजून किती पाहिजे? बाहेर पडली पाहिजे.
नका नाही तुझ्या सांगण्याप्रमाणे बाहेर टाकू नको
पूर्ण टपसाठी. हा
मी पहिल्यांदा आलो हिशोब करायला, नाही तर तोच हिशोब बघतोय, बापूच बघतोय.
तू. नाही नाही तुम्ही जे सांगितलं ना ते तीस होता तीस होता नशी मग ते हिशोबाने मी सांगतो. मी तुझा असा उलटा सुलटा काय सांग
नाही नाही नाही, थांब.
तुला वाटत असेल तर
बघा या साईडला पब्लिक आहे, Chivani घ्यायला आली,
आपला गिराक बस, नाही अजून टाकते बघ.
Chivani घेतात.
तुला तुला वाटत असेल तर मी आता नाही बोलणार तुला.
आता त्यांची परली मिनिवणी टाकली, आता त्यांची परली बाहेर.
तुला आता मी काही बोलणारच नाही.
चिवण्यांचा टप,
नाही पडली रे नाही कोपरा
चिवण्यांसाठी भरपूर पब्लिक आली Chivani घ्यायसाठी खास. हे बघा
पाय पडला तर मच्छी
बस बस,
त्या साईडला पण पब्लिक आहे.
चल काम टाकू थोडी टाकून दे रे.
थांब थांब थांब.
हे बघ यान टाकू का राहू दे बरोबर बरोबर.
बघा मित्रांनो आता शेवटची Chivani आहे.
यान टाकू अजून बस
बस बस बस बस
हे बघा या साईडला आपली
ना
बस. चल ते काय केलं, थांब, ये वरती घेऊन ये जरा दोन मिनिटं.
पब्लिक
घेऊ ना.
पूर्ण गिराका पण आलीत.
मित्र चालव ना, चालव नका चालू, हे चालव नका चालू बापू.
हे बघा Chivani घेवासाठी भरपूर पब्लिक आली, गिराका. या साईडला हे बघा Chivani जोखतात.
याला आले भाजीला एकदम टाक.
Chivani भरपूर Chivani आहेत. या साईडला गिराका पण आली Chivani घ्यायला कस्टमर.
काय रे? हे बघ, हे घ्या.
म्हणजे चल एक बस चल.
अजून एक कमी नाही तो टाक ना ते ना.
या जा चालत.
तुम्ही तर या, मी ना उतरत या पाण्यात.
या साईडला मित्रांनो बघा मासं आलं, तिलापिया.
हा जावा आता, तुम्हाला कधीपासून थांबलेलो, आता पोहोचवली.
माशांची साईज बघा एक नंबर आहे. हे बघा पूर्ण पब्लिक आहे
हा, आता बेलापूर गावात घुसा जावा, मार्केट मध्ये गेले, जावा लवकर.
सर्व. आता कमी झाली पब्लिक पण.
ना इथून आता पाठवली, जस्ट गेली इथून.
मास मास.
जावा बेला.